Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मी दिनेश माने, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष मिलिंद आष्टोर साहेब, सोमनाथ बाळासाहेब जाधव, शांतिकुमार आष्टोळ. आज आम्ही सर्व दलित शोक संघाच्या वतीने परभणी येथील जी घटना घडली, संविधान शिल्पाची जी विटंबना केली त्याच्या निषेधार्थ व सूर्यवंशीच्या खुनाच्या तपासासंदर्भातली जी आम्ही आज जाहीर निषेध करत आहोत, या संघटनेच्या माध्यमातून जी विटंबना करण्यात आलेली आहे ते विटंबना जाणून बुजून केलेले आहे. तर अशा नरधामाला कडक शिक्षा झाली पाहिजे ही भूमिका दलित शोक संघाने बाळगलेली आहे. जर समजा वेळेतच ह्याच्यावर आवर नाही घातला तर प्रशासनाला याची किंमत मोजावी लागेल. आणि ज्या पोलीस प्रशासनानं ज्या आमच्या बंधूला विनाकारण नेऊन मारहाण करून त्याचा खून झालेला आहे त्या खुनाचा गुन्हा दाखल करावा अशीच आमची दलित शोक संघाची प्रामुख्यानं मागणी आहे. असं आम्ही आज निवेदन मोहोळ तहसील कार्यालयामध्ये दिलेलं आहे. आमचे राज्याचे अध्यक्ष मिलिंद आष्टोर साहेबांनी सांगितलं, जर हा वेळेतच न्याय नाही मिळाला तर आपल्याला यापुढील उग्र पद्धतीचं आंदोलन करावं लागेल, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. यापुढील अशीच राहील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News Maharashtra चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.